ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे त्या.
बुद्धिसामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. फिलिप्पैकरांस पत्र चार अध्याय सात वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. या वचनामध्ये सांगितले की देवाची शांती आपल्या मनाचे आणि बुद्धीचे रक्षण करते. रक्षण यासाठी वापरण्यात आलेला मूळ शब्द शत्रूच्या आक्रमणापासून शहराचे रक्षण व्हावे म्हणून पहारा देणाऱ्या सैनिकांच्या संदर्भात हा वापरला जायचा. त्या शहरातले लोक शांतपणे झोपायचे, कारण त्यांना माहीत असायचे की शहराच्या फाटकाजवळ सैनिक उभे आहेत. तसेच एका सैनिकाप्रमाणे देवाची शांती आपल्या मनाचे आणि बुद्धीचे रक्षण करते, तेव्हा आपण सुरक्षित आहोत या भावनेने आपले मन शांत होते. स्तोत्र चार अध्याय आठ वचन. हन्नाप्रमाणे आपली परिस्थिती लगेच बदलणार नाही, पण आपले मन शांत होऊ शकते. एक शमुवेल एक अध्याय सोळा ते अठरा वचन. यामुळे स्पष्टपणे विचार करायला आणि चांगले निर्णय घ्यायला सहसा आपल्याला सोपे जाते. आपण काय करू शकतो? जेव्हा तुमच्यावरती एखादे संकट येते तेव्हा सैनिकाला बोलवा, म्हणजेच देवाची शांती मिळेपर्यंत त्याला प्रार्थना करा. लूक अकरा अध्याय नऊ वचन, एक थेस्सलनी पाच अध्याय सतरा वचन. जर तुम्हीही संकटाचा सामना करत असाल तर सारखे सारखे परमेश्वराला प्रार्थना करा. यामुळे मनाचे आणि बुद्धीचे रक्षण करणारी परमेश्वराची शांती तुम्ही अनुभवाल. रोम बारा अध्याय बारा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.